नमस्कार मंडळी, मी आता मुंबईमध्ये टिटवाळ्यामध्ये आहे. टिटवाळ्याचं गणपती मंदिर आहे बाजूला आणि मी आता इथून चाललो आहे कोकणामध्ये, दापोलीला चाललो आहे. आणि ही माझ्याकडे गाडी आहे आणि थंडीची, गावाला थंडी जास्त आहे. हे बघा, थंडीची व्यवस्था वगैरे करून चाललो आहे. आणि एक गावाला ऑर्डर देखील आहे फोटोंची, ती देखील मी अटेंड करणार आहे. आणि आता 1 वाजला आहे, तर मी जास्त एक माझा स्पीड असेल 50-60चा स्पीड असेल, हळूहळू जाणार आहे. आता इथे 1 वाजला आहे आणि मध्ये थोडा स्टे करायला लागणार आणि बघूया कुठे थांबायचं काय वगैरे. थांबल्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे ह्या स्पॉटला थांबलो वगैरे. तर चला. हे बघा, सिद्धिविनायक मंदिर इथून आहे, गणपतीचं मंदिर 4 किलोमीटर, पण 4 किलोमीटर नाही, 2 किलोमीटरवरती आहे. आणि गोवेली इथून 8 किलोमीटर आहे आणि बदलापूर इथून 25 किलोमीटर दाखवतं आहे आणि मुरबाड 26 किलोमीटर आहे. मी बदलापूर वरून मला तिकडे पाईपलाईन रोडवरून मला तिकडे खोपोली मार्गे मी जाणार आहे. बघा, इकडच्या साईडला टिटवाळचं स्टेशन आहे आणि हा आता नवीन रोड झाला आहे. हा ब्रिज आहे ना, नवीन झाला आहे. बघा, हा डायरेक्ट कल्याणला इथून 10 मिनटात तुम्ही स्टेशनला जाऊ शकता, कल्याण स्टेशनला. हे बघा, हे रेल्वे ट्रॅक आहे आणि हा ब्रिज आहे आणि ही बाजूला रिजन्सी आहे, टिटवाळ्याची रिजन्सी. हे टिटवाळ्याचं महागणपतीचं देवस्थान आहे आणि आपल्याला इथून राईट मारून हायवेला जायचं आहे. इथून गोवेली 4.5 किलोमीटर आहे. पुढे आपल्याला कल्याण मुरबाड रोड लागणार आहे आणि त्या फाट्यावरून राईटला 13 किलोमीटर कल्याण आहे आणि लेफ्टला मुरबाड 23 किलोमीटर आहे. आपल्याला त्या फाट्यावरून राईट मारून एक लेफ्ट मारायचा आहे. आता मी गोवेली रोडला आहे. पेट्रोल पंप आहे HPचा, तिथं मी पेट्रोल भरणार आहे. हे बघा, गाडीचं पेट्रोल कमी आहे, एक 5% पर्यंत आहे. फुल करणार आहे टाकी, बघूया कितीमध्ये फुल होते. फुल फुल.
फोटो लेना पड़ता है सर।
हाँ, कंपनी को दिखाना पड़ता है ना.
<laughs> कितना डाला कितना है। वो लोग ये बोलेंगे क्या?
बस बस.
तो फुल बोले तो हमको क्या मालूम। नहीं नहीं, वो नहीं चले।
70 करो, 770 करो ना.
हाँ।
770चं पेट्रोल बसलं. हा सरळ रोड कल्याणला जातो. आपल्याला इथून लेफ्ट मारून एक मध्ये दहागाव मिळणार आहे. तिथून पुढे आपल्याला बदलापूरला जायचं आहे. दहागाव 6 किलोमीटर अंतरावरती आहे. आता मी दहागाव क्रॉस करून आलो आहे आणि हा एक ब्रिज भेटला आहे. त्या ब्रिजवरती गाड्या वगैरे लोक धुतात, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, पाणी पण भरपूर आहे इथं. व इकडनं गाड्या चालल्यात. हा डायरेक्ट बदलापूरला रोड जातो आणि बदलापूरवरून मी क्रॉस करून तो पाईपलाईन रोड पकडून मी खोपोलीला जाणार आहे. बघा इकडं कपडे वगैरे धुतात. रोड एकदम चांगला आहे म्हणून मी ह्या रोडने आलो आहे. हे माझी बाईक आहे. हे बघा इकडे पोहत आहेत. इथून बदलापूर 5 किलोमीटर आहे आणि अंबरनाथ 9 किलोमीटर आहे आणि इथून मुरबाडला लेफ्ट मारून परत 29 किलोमीटर आपण जाऊ शकतो. हे का मित्रांनो, मी बारवी डॅमला आलो आहे. पुढून मला 3 किलोमीटरला राईट आहे. हा पाठीमागून इथून मी आलो आणि हा मी सरळ जाणार आहे आणि इथून 3 किलोमीटरवरती राईट मारणार आहे. तिथला मी व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. हा सरळ बारवी डॅमला रोड जातो. आपल्याला इथून राईट मारायचा आहे आणि आपण बदलापूर गावामध्ये जाणार आहे. बदलापूर स्टेशन समोर 4.5 किलोमीटर आहे आणि कान्हेर, काराव आणि वांगणी. मी वांगणीला बाहेर पडणार आणि तो पाईपलाईन रोडवरून मला तो सरळ मी खोपोलीला जाणार आहे. आता इथून मी लेफ्ट मारणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता कारवे, वांगणी आणि बदलापूर. बदलापूर पाटी, बदलापूर गावामधून मी आलो इकडे आणि आता इथून मला वांगणीला राईट मारायचं आहे आणि राईट मारून पुढं मला पाईपलाईन रोड भेटणार आहे. तिथून लेफ्ट मारून मी खोपोलीला सरळ जाणार. मला इथून दुसरी नदी लागले आणि तुम्ही बघू शकता ही नदी जी आहे ना ते एकदम स्वच्छ पाणी सुंदर वाहत आहे. तुम्हाला मी दाखवतोय बघा खालच्या साईडला. हे बघा, नदीचं मोठं पात्र आहे. पावसाळ्यामध्ये तर मला वाटतं अर्धी भरत असेल. हे का लोक कपडे वगैरे धुवून इथे सुकवायला टाकले. तर काय एवढं पात्र आहे आणि हे एवढी मोठी नदी आहे, ब्रिज आहे मोठा. आणि वरच्या साईडला पण लोक कपडे धुत आहेत, मी तुम्हाला दाखवतो. हो का, तिकडच्या साईडला बघा कपडे वगैरे सुकाशी घातलेत. हे बघा, ते लोक कपडे धुतात. आणि इथून मी वांगणी भेटणार आहे आणि वांगणीवरून डायरेक्ट तो खोपोलीवरून मी डायरेक्ट गोवा हायवे पकडणार आहे. इथून मी बाहेर आलो आणि हा जो रोड आहे ना तो बदलापूर खोपोली रोड आहे. काम चालू आहे. आपल्याला इथून लेफ्ट मारून खोपोलीला जातो आपण. हा रोड सरळ खोपोलीला जातो. आता मी पोचलोय कर्जतमध्ये. हा कर्जतचा फाटा आहे, हा तुम्हाला दाखवतोय बघा. इकडे राईट मारल्यानंतर तो खोपोलीला जातो. राईट मारून पुढे लेफ्ट मारला जातो आणि हा इकडे लेफ्ट मारल्यानंतर तो कर्जत स्टेशनला जातो. बघा, मी इकडनं आलो पाठीमागून आणि इकडे हा राणे कॉर्नरचे एक हॉटेल आहे, तिथून राईट मारायचं आहे.
बघा, आता इथून लेफ्टला पुण्याला जातो, 104 किलोमीटर आहे. लोणावळा 31 किलोमीटर आहे. खोपोली 17 किलोमीटर आहे. पाली अष्टविनायकाचा गणपती 56 किलोमीटर आहे. पणजी 496 किलोमीटर आहे. महाडचा गणपती 14 किलोमीटर आहे. पनवेल सरळ, JNPT सरळ, चौक सरळ. आपल्याला आता लेफ्ट मारून खोपोलीला राईट मारायचं. आता मी आलो आहे पनवेल खोपोली रोडला. इथून बाहेर आलो आणि हा समोर हा खोपोलीला जातो. मला वाटतं एक 2-3 किलोमीटरच्या अंतरावरती हा हे आहे स्टेशन. तिथून आपल्याला त्याच्या अगोदर खोपोलीचा डेपो आहे पुढे लेफ्टला, त्याच्या अगोदर आपल्याला राईट मारायचा आहे. हा सरळ जातो पनवेलला, पनवेल खोपोली रोड. हा सरळ जातो खोपोलीला, खोपोलीवरून डायरेक्ट लोणावळ्याला जातो आणि लोणावळा लोणावळ्यावरून पुण्याला जातो. हा आपल्याला इथून राईट मारायचा आहे. इथून राईट मारून आपण जाणार जो इमेजिका वगैरे आहे ना त्या रोडने सरळ वडखलला जाणार आहे. त्यामुळे आपण आता जो एक्सप्रेस हवे पुन्हा मुंबई त्या ब्रिजवरती आहोत, तुम्ही बघू शकता. हा बघा, हा डायरेक्ट पुण्याला रोड जातो आणि हा इकडनं मुंबईतून येतो. आणि ह्या ब्रिजवरून जर सरळ आपण गेलो तर पेनला जाणार आणि लेफ्ट मारला तर पालीला जाणार. आपल्याला लेफ्ट मारून पालीवरून वडखलला जायचं आहे. तर हा एक्सप्रेस हायवे खाली पुणे मुंबई. आणि इकडनं आपण आलोय खोपोलीवरून आलो आपण. हा बघा, हा पाली खोपोली रोड आहे. हा सरळ पालीला रोड जातो आणि हा इमेजिक आहे बाजूला, मोठं रिसॉर्ट आहे. मुंबईतून पुण्यातून इथे मोठमोठ्या ठिकाणामधून लोक इथे येत राहतात. बघा आतमध्ये हे एंट्रन्स गेट आहे. इकडे पार्किंगसाठी भरपूर जागा आहे आतमध्ये. एंट्री इथून आहे. आपण इथून सरळ जाणार वडखलला. आता मी पालीला पोचलोय, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, I love Pali. आणि राईटला आहे ना, राईटने जर तुम्ही गेलात ना तर इथे बघा तुम्हाला मी बोर्ड दाखवतो. बघा, वाकण मार्गे कोलाड, रोहा, मानगाव, चिपळूण, रत्नागिरीला जाऊ शकता. आणि इकडे जर लेफ्टने गेलात तर एक बल्लाळेश्वर मंदिर आहे पालीचं, तर त्याच्या पाठीमागून जातो हा रोड. पाली बल्लाळेश्वर मंदिर, विले निजामपूर मार्गे मानगाव, महाड आणि रत्नागिरी. तर मी इकडनं लेफ्टने चाललो आहे. तर रोड चांगला आहे, तर एक तासात मी महाडला पोहोचेन.
मी आता मुंबई गोवा हायवेला बाहेर आलो निजामपूर मार्गे आणि हा समोर मानगावचा डेपो आहे आणि हा सरळ पुढं गोव्याला रोड जातो.
आता मी मानगावला पोहोचलोय. मानगावचा डेपो आहे राईट साईडला, त्याच्यात पुढच्या साईडला मार्केट संपल्यानंतर एक राईट आहे, तो राईट मी मारला आहे. आणि राईट मारून मी सरळ हा रोड पकडून मी लोणेर मार्गे डायरेक्ट मी ह्याला जाणार आहे. मनगड, मला मंडणगड भेटणार आहे आणि मंडणगडवरून डायरेक्ट मी दापोलीमध्ये एंट्री करणार आहे.
आता मी आंबेत ब्रिज क्रॉस केला आहे आणि तुम्ही बघू शकता केलसी चौपाटी 51 किलोमीटर, वेला चौपाटी 53 किलोमीटर आणि आंजर्ले चौपाटी 58 किलोमीटर. मला ह्या रोडला मंडणगड भेटणार आहे आणि मंडणगड क्रॉस करून मी दापोलीला पोहोचणार आहे. तर मंडळी, मी आता पोचलो आहे दापोलीमध्ये आणि एक कादिवली म्हणून गाव आहे आणि गावामध्ये एक वाडी आहे सुकोंडी म्हणून, मी तुम्हाला दाखवतो. बघा. सुकोंडी वाडी. मी इथं वरती जाणार आहे. आता रात्रीचे वाजलेत 10. मी तिकडून टिटवाळ्यावरून 1 वाजता निघालेलो, म्हणजे मला वाटतं एक 9 तास लागले मला. आणि मी शेरू स्टेशनला एक हॉटेल आहे, त्या हॉटेलला मी जेवायला बसलो तर 1 तास लागलेला मला. तर मी 9 तासामध्ये इकडे आलो, हळूहळू आलो. व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय, टाटा, शुभरात्री, गुड नाईट.